नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. महाराष्ट्राला लाभलेल्या ऐतिहासिक वारशाच्या संवर्धनासाठी तरुणाई कशी पुढे येत आहे याचे एक प्रेरणादायी उदाहरण आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात आहे अंबागड हा गौरवशाली वनदुर्ग. एकेकाळी दुर्लक्षित झालेल्या या किल्ल्याच्या स्वच्छतेसाठी नुकतीच एक भव्य मोहीम पार पडली. सातपुडा पर्वतरांगेत वसलेला हा अंबागड किल्ला मराठा साम्राज्याच्या इतिहासाचा एक महत्त्वाचा साक्षीदार आहे. गेल्या काही वर्षात वाढलेली झाडी, गवत आणि कचरा यामुळे किल्ल्यावरील अनेक प्राचीन वास्तू जीर्ण झाल्या होत्या. पण या ऐतिहासिक वारशाला नवीन ऊर्जा देण्यासाठी बा रायगड परिवार नागपूर विभाग यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या स्वच्छता आणि संवर्धन मोहिमेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तब्बल 250 ते 300 स्वयंसेवकांनी या मोहिमेत सहभाग घेतला. गडाच्या स्वच्छतेचे एक मोठे आव्हान यशस्वीपणे पूर्ण झाले. या मोहिमेदरम्यान किल्ल्यावरील अनेक महत्त्वाच्या भागांची स्वच्छता करण्यात आली. मुख्य टाकीजवळील परिसर आणि बालेकिल्ल्याकडे जाणारा मार्ग मोकळा झाला. महादरवाजाजवळील तटबंदी आणि बुरुज परिसरात वाढलेले गवत, झाडी आणि कचरा पूर्णपणे हटवण्यात आला. विशेष म्हणजे पाण्याच्या टाक्यांची पूर्ण साफसफाई करण्यात आली आणि भिंतीवर कोरलेली नावेही स्वच्छ करण्यात आली. श्रमदानानंतर उपस्थितांना अंबागड किल्ल्याचा इतिहास आणि भूवैविध्याबद्दल माहिती देण्यात आली. तसेच शिवकालीन मर्दानी आखाड्याचे थरारक प्रात्यक्षिक देखील सादर करण्यात आले. शेवटी सामूहिक भोजन आणि गडपूजन विधी पार पडला, जो या मोहिमेचा समारोप ठरला. 200 ते 300 स्वयंसेवकांचा हा सहभाग केवळ श्रमदान नव्हता, तर आपल्या ऐतिहासिक वारसाच्या संवर्धनाकडे टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल होते. बा रायगड परिवाराचा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे.
महाराज की जय! भवानी, जय भवानी! तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की! एक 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 एक.
महाराष्ट्राच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.